आणि त्या बापाचं कॅरेक्टर जो करतोय तो जो कोण आहे त्याचं नाव गाव मला माहीत नाही, पण तो उल्लू ऍपवरती लहान मुलींसोबत किंवा असले अश्लील चित्रपट करायचं काम करतो.
अरे चालू आहे ना.
विषय माझा तो होता. कुणी कुणाशी काम करावं, कुठं काम करावं हा प्रश्न ज्याचा त्याचा आहे. विषय आहे उबाठाच्या जाहिरातीचा. मी कालपासून सगळ्यांना विचारते की हा तोच का, तर त्याचं उत्तर काय कुणी दिलं नाही. आता कसं आहे की ठाकरेंच्या दिवट्यांवर बोललं की अंधारातले सगळे सटर फटर सगळे जे आहेत चिलटे ते फडफडायला लागले. मला वाटेल ते बोलले. एक तर इंग्लिशमधून पण ट्विट आले, मराठीमधून सगळेजण तुटून पडले, चित्रा वाघ हे बघतात ते बघतात. अरे मी माझं जाऊ द्या, माझं म्हणणं काय आहे, माझा साधा प्रश्न होता तो उल्लू ऍपवाला आणि हा तुमच्या जाहिरातीतला बाप हा एकच आहे का, हा साधा बेसिक प्रश्न होता. पण तो प्रश्न न विचारता बाकीच्या उचापत्या करत राहिले. आणि आज बरं झालं, म्हणजे या सगळ्यामध्ये उबाठाच्या एकाही नेत्याने उत्तर दिलं नाही. प्रश्न साधा, जाहिरातीतला तो बाप, उबाठाच्या अधिकृत जाहिरातीतला तो बाप आणि उल्लू ऍपवरचा अश्लील चित्रपटातला तो कोण होता, तो एक आहेत का, हा साधा प्रश्न होता. एकानेही उत्तर दिलं नाही. माझ्यावर टीकेचा भडीमार केला, हरकत नाही, पण शेवटी सत्य बाहेर आलं आणि तो जो कोण होता उल्लूवाला तो समोर आला आणि त्याने सांगितलं. याचा अर्थ त्याच्यावरती शिक्कामोर्तब झालं की तो तोच आहे. प्रश्न हाच होता. आणि त्याच्यामुळे तू इधर उधर की बात ना कर, काफिला किसने लुटा ये बता.
ताई, तुम्ही पण ताई, ज्या राजनयनी यांनी तुम्हाला आता माफी मागायला सांगितली नाही, तुम्ही माफी मागणार का? हा पहिला प्रश्न.
नाही नाही, कशाची माफी, त्याचा संबंधच नाही हो. मी त्याला ज्याने वापरला त्या उबाठा गटाला साधा प्रश्न विचारला की बाबा तो उल्लू ऍप मध्ये अश्लील त्या पिक्चर मध्ये काम करतो तो आणि तुमच्या उबाठा गटातल्या त्या जाहिरातीतला जो बाप तुम्ही दाखवलाय, जो सारखा म्हणतो महिलाओं पे अत्याचार हो रहा है, महिलाओं पे, हा एकच आहे का एवढं सांगा.
पण तुम्हाला सिद्ध काय करायचं? दोन्ही अभिनेता आहे, तो ऍक्टिंग करतोय.
अरे ही नैतिकता आहे. मी असं म्हणते, एवढे ऍक्टर पडलेत, एवढे अभिनेते पडलेत, कसलेले अभिनेते, ज्यांच्या मनामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येकाच्या मनात त्यांच्याबद्दल आदर आहे, असे मराठी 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 किती अभिनेते पडले. तुम्ही कुणाला घ्या, प्रश्न तो नाही. आता प्रश्न काय आहे, मी काय विचारलं होतं मला सांगा. तो उल्लू ऍपवाला जो त्या ठिकाणी अश्लील चित्रपट करतो, करतो का नाही करत आहे? मग तो आणि हा माणूस एक आहे का, एवढं सांगा. फक्त हा प्रश्न होता. मग त्याच्यावर या हे बघतात का आणि त्या ते बघतात का, आणि घाणेरड्या पद्धतीने त्या ठिकाणी बोललं गेलं. हरकत नाही, प्रश्न तोच होता. पण एक चांगलं झालं, उबाठाच्या एकाही एकाही उद्धव ठाकरेंच्या चेल्या चपाट्यामध्ये हिंमत नव्हती माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायला. आणि मग तो जो कोण होता तो समोर आला, शिक्कामोर्तब झाला की हा तोच आहे. हाच प्रश्न होता आमचा. आणखी त्याच्या व्यतिरिक्त मी काय विचार की त्यांच्या पक्षाचं जे काही अधिकृत असं काही ती ऍडव्हर्टाईज होते आणि त्या ऍडव्हर्टाईज मधला बाप हा अश्लील चित्रपट करतो, म्हणजे कमालच वाटली मला. पण एनिवे, या गोष्टीमुळे उद्धव ठाकरे आणि त्यांच्या चेल्या चपाट्यांमध्ये हिंमत नाही आमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायची. आणि त्याच्यामुळे तो जो कोण होता, हे बघा, कोणी काय भूमिका करावं त्याच्याशी आम्हाला काय करायचंय? वापरला कोणी, तो तोच आहे का, एवढं विचारलं, सांगायचं होतं तोच आहे. एवढं माझ्यावरती आगपाखड, आणि मला काय त्याच्याने फरक पडत नाही.